आज आपण हिवाळ्यात एकदा तरी आवर्जून करावा असा मस्त चवीचा बाजरीचा शिरा करणार आहोत. बाजरीचा शिरा करताना आपण या शिऱ्यामध्ये फक्तच बाजरीचं पीठ न घालता अजूनही काही गोष्टी घातलेल्या आहेत ज्यामुळे या शिऱ्याची चव अगदी दुपटीने वाढते. हा शिरा चवीला इतका छान लागतो की शिरा एकदा करून बघितला ना की तुम्ही बऱ्याचदा हा शिरा कराल. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala'मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा शिरा करण्यासाठी गॅसवर मी एक जाड बुडाची बिडाची कढई ठेवली आहे की तो स्वयंपाक करताना लोखंड किंवा बिडाच्या वस्तू वापरल्या की त्यातून आपल्याला थोड्याफार प्रमाणात लोह मिळतं. तुम्हाला जर अशी कढई घ्यायची असेल तर खाली लिंक दिलेली आहे. या कढईत मी आता एक कपभर बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप रवा घेतलेला आहे आणि पाव कप बेसन घेतलेला आहे. आता या तिन्ही गोष्टी मी सुरुवातीला पाच एक मिनिट अशा कोरड्याच भाजून घेते, नंतर तूप घालून भाजणार आहे. सुरुवातीला अशा कोरड्या भाजून घेतल्या की गरजेपेक्षा जास्त तुपाचा वापर होत नाही. तर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून बाजरीचं पीठ, रवा आणि बेसन आपण पाच सात मिनिट असंच भाजून घेऊया. या शिऱ्यामध्ये फक्तच बाजरीचं पीठ न घालता थोडंसं बेसन घातल्यामुळे शिरा अगदी चविष्ट होतो आणि थोडासा रवा घातल्यामुळे शिऱ्याला मस्त रवाळ टेक्स्चर येतं. हिवाळ्यात बाजरी खाल्लेली चांगली, कारण बाजरीमुळे शरीराला ऊर्जा मिळते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते. बाजरीमध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी बाजरी खाल्लेली चांगली. बाजरी खाल्ल्यामुळे पचनसंस्थाही सुधारते, रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. म्हणूनच हा बाजरीचा शिरा मी हेल्दी आहे असं म्हटलं आहे. एका गॅसवर आपण पीठ भाजतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर दूध पाण्याचं मिश्रण गरम करायला ठेवू. दुसऱ्या गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे आणि यामध्ये दीड कप दूध घालते आणि दीड कप पाणी घालते. इथे मी अर्ध दूध अर्ध पाणी घेतलेलं आहे, पण तुम्ही पूर्ण पाणी किंवा पूर्ण दूधही घेऊ शकता. म्हणजे टोटल तीन कप आपण मिश्रण घेतलेलं आहे. शिऱ्यासाठी आपण एक कप बाजरीचं पीठ, पाव कप रवा आणि पाव कप बेसन घेतलेलं आहे. एकूण मिळून दीड कप होतं आणि त्याच्यात दुप्पट म्हणजेच तीन कप आपण दूध पाण्याचं मिश्रण बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे. हे पीठ साधारण पाच एक मिनिट कोरडं भाजून झाल्यावर आता यामध्ये मी तूप घालते. इथे मी पाव वाटीपेक्षा थोडं जास्त आणि अर्धा वाटीपेक्षा कमी तूप घेतलेलं आहे. या तुपामधलं सगळं तूप घातलेलं आहे आणि थोडंसं म्हणजे एक दोन चमचे तूप मी बाजूला ठेवून देते, अगदी लागलं तरच नंतर वापरीन. तुपामध्ये हे पीठ आपण छान खमंग भाजून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून याचा छान सुवास येईपर्यंत आपण पीठ खमंग भाजून घेऊया. जसं गव्हाचं पीठ भाजल्यावर किंवा रवा भाजल्यावर थोडा रंग बदलतो तसं याचा खूप जास्त रंग बदलत नाही, पण घरात सुगंध नक्की यायला लागतो. साधारण दोन तीन मिनिट भाजल्यावर मला हे थोडं कोरडं वाटतंय, म्हणजे अजून थोडं तूप घातलं की हे जरा छान भाजता येईल, म्हणून एक चमचाभर तूप मी यामध्ये घालते. नंतर अजून लागलं तर हे उरलेलं तूप मी घालेन. असं टप्प्याटप्प्याने तूप घातलं की खूप जास्त तुपाचा वापर होत नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जास्त तुपामध्ये हे पीठ भाजून घेऊ शकता, पण आमच्याकडे आम्ही खूप जास्त तुपकट शिरा खात नाही, म्हणून मी थोडं थोडं तूप घालते आहे. तर अजून दोन तीन मिनिट भाजल्यावर पीठ अगदी हलकं झालेलं जाणवत आहे आणि पिठाला तूपही सुटलेलं आहे. तर इथे आपलं पीठ अगदी व्यवस्थित भाजून झालं आहे, कारण आमच्या घरात मस्त खमंग सुगंधही यायला लागलेला आहे.
आता यामध्ये मी दूध पाण्याचं मिश्रण घालते. दूधही गरम आहे आणि पीठही गरम आहे, त्यामुळे दूध हळूहळू घालायचं आणि पिठामध्ये असं मिसळत जायचं. एकाच वेळेला सगळं दूध घातलं तर हातावर गरम दूध उडूही शकतं आणि पिठाच्या गुठळ्याही होऊ शकतात. पिठामध्ये व्यवस्थित दूध मिसळून घेऊया. थोड्याशा पिठाच्या गुठळ्या होतात त्या व्यवस्थित मोडतात, त्यामुळे त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. आणि सुरुवातीला जरी हे मिश्रण खूप जास्त पातळ वाटत असलं तरी जसं जसं हे पीठ शिजेल तसं हे घट्ट होत जाईल आणि अगदी शिऱ्यासारखं परफेक्ट टेक्स्चर याला येतं. तर अगदी एखाद मिनिटातच तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून अगदी थोडा वेळ याला आपण वाफ देऊन घेऊया, म्हणजे सगळी पीठं अगदी व्यवस्थित शिजतील.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
फक्त एखाद मिनिट यावर मी झाकण ठेवलं होतं. बाजरीचं पीठ आता अगदी व्यवस्थित शिजलं असेल. आता यामध्ये मी गूळ घालते. आपण दीड कप सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि यामध्ये मी आता एक कप गूळ घातलेला आहे. गूळ छान बारीक चिरून घालायचा किंवा किसून घालायचा, म्हणजे गूळ गरम गरम पिठामध्ये अगदी पटकन वितळतो. यामध्ये पाव चमचा वेलची जायफळ पूड घातली आहे, म्हणजे तीही सगळ्याबरोबर अगदी व्यवस्थित मिक्स होईल. गूळ संपूर्ण शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी गूळ वापरलेला आहे, पण तुम्हाला जर गूळ वापरायचं नसेल तर तुम्ही साखरही वापरू शकता. दीड कपासाठी एक कप गूळ हे अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. गोडीला शिरा अगदी व्यवस्थित होतो, पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. गूळ शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाला की पुन्हा यावर थोडा वेळ झाकण ठेवते, म्हणजे गूळ पटकन नरम होईल आणि पटकन वितळेल. तर अगदी एकच मिनिट यावर मी झाकण ठेवलं होतं. आता गूळ व्यवस्थित नरम झालेला आहे. गूळ शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुळाचे सगळे खडे व्यवस्थित वितळलेले आहेत आणि गूळ शिऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित मिसळला गेलेला आहे. सगळ्यात शेवटी यावर थोडेसे बदामाचे काप घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपला अगदी मस्त चवीचा शिरा तयार झालेला आहे. सुरुवातीला गरम गरम असताना तुम्हाला थोडा जरी हा चिकट वाटत असला तरी शिरा अजिबात चिकट होत नाही. थोडा गार झाल्यावर मी तुम्हाला शिरा दाखवते. तर साधारण शिरा करून इथे अर्धा तास झालेला आहे. शिरा आधीपेक्षा थोडा गार झालेला आहे. तुम्हाला मी शिऱ्याचं टेक्स्चर दाखवते. शिरा अजिबात चिवट चिकट होत नाही, अगदी परफेक्ट होतो. थोडासा रवा घातल्यामुळे याला मस्त रवाळ टेक्स्चर येतं. तर चमच्याने घेऊन कळणार नाही म्हणून मी थोडेसे असे तुम्हाला बारीक बारीक तुकडे करून दाखवते. जरी ही छान मूत केलेली असली तरी याचं टेक्स्चर तुम्हाला असं केल्यावर लगेच कळेल. तर तुम्ही बघू शकता शिरा अगदी परफेक्ट झालेला आहे. चवीला खरंच खूप छान लागतो, त्यामुळे असा हा मस्त चवीचा हेल्दी शिरा हिवाळ्यात एकदा तरी नक्की करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.